जय महालक्ष्मी अंबाबाई. आपण आज अ, तळेगाव रोड म्हणजे नागोबा नगर आणि नागोबा नगरच्या बाजूला तळेगाव रोड आहे आणि या तळेगाव रोडमध्ये एक अ, सहज मी जाऊ लागलो होतो आणि तिथं देवीचं मंदिर दिसलेलं आहे.
हा. अहिल्याबाई होळकर शाळेच्या पुढे, अहिल्याबाई होळकर शाळेच्या पुढे.
अहिल्याबाई आहे- अहिल्याबाई होळकर शाळेच्या पुढे.
हा.
तर इथं देवीचं मंदिर आहे. तर आणि देवी नवरात्र उत्सव चालू आहे आणि ह्या नवरात्र उत्सवामध्ये इथं कार्यक्रम बी झालेला आहे. आत्ताच अ, ज्यांना उपवास आहे त्यांना खिचडी होती आणि ज्यांना उपवास आहे त्यांना फराळाचं साहित्य होतं आणि ज्यांना उपवास नाही आज त्यांना खिचडी भजे वगैरे असं अतिशय भाविकपणे हा अ, व्यवस्थित त्यांनी असा स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. आणि मी असं विचारल्यानंतर एवढं सद्भावाने आपण कसं कशामुळं केलेलं आहे तरी त्यांनी आपणाला अतिशय भावुकपणे सांगितलेलं आहे. आज आपण या परिवाराची थोडक्यात कीर्तन वार्ताच्या वतीने मुलाखत घेणार, की- कीर्तन वार्ता या चॅनलच्या वतीने यांची इथं मुलाखत घेणार आहोत.
शिवाजी शेळके.
ते बाबा आहेत, ते म्हणजे मुली आहेत, पुन्हा नंतर ताई आहेत, असे अनेक जणांना आपण आज अ, ह्या देवीबद्दल भेटणार आहोत.
चार लाख एफड्या मोडलो, चार लाख ह्या मालकाला देऊन टाकलो.
हा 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 बर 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 हा हा
मग लेकराचे शिक्षण आले, त्या लेकराच्या शिक्षणाला काही आणि या फलाटवाल्या मालकाचे पैसे मी देतच राहिलो.
हा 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 बर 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 हा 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 बर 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 बर
हे फलाटचे पैसे फिटून गेले, फिटून गेले फलाटचे पैसे. आता जसं जमल तसं आणखी मी भरणार आहो.
बर बर आता इथे प्लॉट घेतलात आणि प्लॉट घेऊन तुम्ही हे मंदिर पहा, हे मंदिर अ, अतिशय सुंदर त्यांनी अँगलच्या फ्रेममध्ये लोखंडी वगैरे असे पत्रे लावून असे किती तर व्यवस्थित हे आणि विशेष म्हणजे हे मंदिर बनवलेलं आहे आणि ह्या मंदिरला एक छोटीशी मशीन सुद्धा घेतलेली आहे स्पीकरची.
हा,
तो पहा स्पीकर. आत्ताच अ, काही महिलांनी देवीची गाणी त्या स्पीकरवर म्हणलेले आहेत पहा. आणि मग अ, आता याच्या पुढे काय करायचा विचार आहे तुमचा?
आता ह्याच्या पुढे मंदिर बांधायचा विचार आहे.
अ, बर बर देवीचं मंदिर या प्लॉटमध्येच बांधायचं.
हा, ह्या फलाटमध्येच बांधायचं आहे.
बर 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 आत्ताच इथं फराळ करण्यासाठी ज्यांना फराळाची व्यवस्था, ज्यांना फराळ नाही त्यांना खिचडी भज्यांची व्यवस्था होती.
हो,
हे खिचडी भजे खाण्यासाठी किंवा हे देवीचं दर्शन करून आपण काहीतरी प्रसाद द्यावा म्हणून त्यांनी प्रसाद ठेवलेला आहे. इथले बरेचसे नागोबा नगर हे बरेचसे वसाहतीतले काही लहान थोर महिला पुरुष येत आहेत आणि प्रसाद घेत आहेत. नंतर मग ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला मंदिर बांधायचं आहे का?
मंदिर बांधायचंय.
बरोबर. त्यांच्या सौभाग्यवती यांच्याशी आपण अ, चर्चा करणार आहोत. अ, काय म्हणायचं आहे आपणाला?
काही नाही, आमच्या मालकाच्या मनात खूप इच्छा होती देवीची, देवीच बसवायची.
बर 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 बर.
हं, मग आम्हाला विचारले त्यांनी, आम्हाला न विचारता काहीच करत नाही तर.
हा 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 हा. आणि स्वप्नात ज्यावेळी हा स्वप्नामध्ये ज्या वेळी देवी येत होत्या त्यावेळी तुम्हाला ते काय सांगायचे?
हं. स्वप्नात देवी यायचं. हं. मग स्व- म्हणजे स्वप्नात देवीची आले आहे, असं व्हायले, कसं करावं मग?
हा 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 मग तुम्ही काय म्हणलो त्यांना?
मग तुमच्या स्वप्न तुमच्या स्वप्नात देवी आल्या ना, तुम्ही बसवा मग.
हा हा हा.
हं.
बर बर मग हा हा हा.
हां, देवी आल्या तर तुम्ही बसवा मग. हं. मग फलाट घेतले. मग त्यांनी म्हणले आता लगेच बांधून काढू, पण मला तोवर टाईम आहे म्हणजे आता, मग तोपर्यंत छोटी का होईना करून आपण सेवा सुरू करू.
बर बर बर. हा हा हा.
हं.
बर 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 बर.
मग मंदिर बांधून पुन्हा तुळजापूरून मूर्ती मूर्ती आणून बसू, असं म्हणून त्यांचाही विचार होता.
बर बर. अ, काय नाव म्हणलो आपलं?
शिवाजी नारायण शेळके,
शिवाजी नारायणराव शेळके, अहमदपूरमध्ये यांचं घर आहे, पाटील गल्लीमध्ये यांचं घर आहे.
अहमदपूर, पाटील गल्ली,
आणि यांची ही थोरली मुलगी आहे. काय नाव आहे ताई तुझं?
शिवकन्या शिवाजी शेळके.
शिवकन्या शिवाजी शेळके. तू कितव्या वर्गामध्ये शिकत आहेस आता?
मी आता सध्या बारावीला आहे.
बारावीमध्ये ही मुलगी शिकत आहे. यांची थोरली मुलगी आहे. ही सुद्धा मी पाहिलं देवीची पूजा करते, देवीला अगरबत्ती काही जर येतं म्हणजे सगळं व्यवस्थित ही मुलगी करत आहे. आणि ह्यांची एक लहान मुलगी मला दिसते. काय नाव आहे ताई तुझं?
माझे नाव कृष्णा शिवाजी शेळके.
कृष्णाई. पहा किती छान नाव ठेवलेलं आहे, कृष्णाई. ही सुद्धा मुलगी इथं जीव वाढू लागली होती, खिचडी भजे वगैरे ज्यांना जे भाविक आले त्यांना ते दुर्णामध्ये प्रसाद त्यांनी सेवा वगैरे करत होते. यांच्या मंडळी आहेत, आपण यांच्याशी चर्चा करू. आता काय म्हणता तुम्ही, देवीची पूजा वगैरे केलेली मी पाहिलंय.
नाही, आम्हाला होईल तसं करायला आम्ही.
हा हा.
ह्यांची इच्छा आहे आमच्या मालकाची की आम्ही मंदिर बांधावं, पण आमची परिस्थिती प्रमाणे आम्ही करायला.
बर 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 बर.
हा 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 तसं करायला.
अशी जशी परिस्थिती चालू आहे तसं तुम्ही हा यापुढे मंदिर या प्लॉटमध्ये तुम्ही बांधू देणार?
हा हा आम्ही बांधणार आहे. हा हा.
बर बर बर. एवढा महागाचा आज नऊ लाख रुपयाला, म्हणजे दोन वर्षापूर्वी त्यांनी नऊ लाख रुपयाला घेतला.
हम्म आमचे मालक शेती करते.
हा हा. बर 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 बर.
हा, एक चौघाची शेती करते, शेतकर जहागीरदाराची, म्हणजे देवीचीच आहे ती जमीन सगळी, ते पण करते आणि ह्या मालकाची पण करते.
चौ बर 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 बर. हा हा. बर बर. देवीची जमीन आहे.
हा, त्या गावातल्या
ते गावातल्या देवीची.
बर, गावातल्या देवीची ती जमीन आहे.
देवीची आम्ही करतो ते.
तिथंच रेणुका माता.
बर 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 बर.
हा, आणि हे पण आता हे जे प्लॉट घेतला का त्यांची पण जमीन आम्हीच करतो.
हा हा हा. बर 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 बर.
हा, शबरीवाले आहे ते, आमच्या पाटील गलीतलेच आहे ते.
बर बर बर. बर बर बर.
हा, त्यांचं प्लॉट.
बरं, तुम्हाला असं वाटत नाही का की ज्या ठिकाणी आपण देवी बसवलेली आहे तो रस्ता, तर तुम्ही यापूर्वी सांगितलो की हा बिदर रस्ता आहे, तो कुठून कुठे गेला?
हम्म. उदगीर येशी ते पहिल्या काळात निजामच्या काळात ह्याला गेला बिदरला.
हा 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 हा.
हा, उदगीर येशीतून बिदरला हे पहिल्या काळातला रस्ता आहे.
बर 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 बर.
हा,
मग यापूर्वी इथंच देवी असं बसल्यानंतर म्हणजे तुम्हाला यापूर्वी काही इथं स्थान होतं का देवीचं वगैरे काही?
आपण फलाट भेटला आपल्याला.
नाही नाही,
बर बर.
हा,
प्लॉट घेतला.
फार काहीच नव्हतं.
फलाट घेतलो आपण, आपल्या घरी जागा नाही.
हा हा हा. आणि ह्या प्लॉटमध्ये बर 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 बर.
हा,
आम्ही मग देवीचं असं विचारलो एकाला, तर आमच्या मालकाच्या स्वप्नामध्ये आली, असं झोपूच देईना गेली.
हा हा.
तर त्याने म्हणे लहान छोटी मोठी मूर्ती बसवा तुम्ही, हा तुम्हाला होऊन येईल आणि तुम्ही जी सेवा करायची ती करा.
बर बर बर. हा हा.
मग आमच्या मालकाने काय केले, आता अ- अगोदर तर चारच विटामध्ये बसवलो आम्ही आमच्या परिस्थितीप्रमाणे.
बर हा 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 हा
आणि परत तर मग त्यांच्या मनामध्ये आता अं, ही कळस ते करायचा, पण आम्हाला काही शक्य झालं नाही.
हा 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 हा
मग आमच्या मालकाने अं, लोखंडीच हे करून घेतले, मंदिरच आणले करून.
हा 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 बर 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 हा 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 हा
हा, मग पाऊस लागू नये म्हणून पत्र इकडून तिकडून घालायचे.
हम्म, हम्म.
असा पाऊस आला की कधी अशी चवाळे बांधायचे.
हा बर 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 हा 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 बर बर बर
आमच्या परिस्थितीप्रमाणे आम्ही करत राहिलो. हा, ते आमचे मामा आहेत, ते मामा इथं राहते, आम्ही घरी राहतो.
बर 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 बर.
हा हा
अ, देवीबद्दल आता तुम्ही मंदिर बांधणार आहात, पण अ, आणखीन दे मंदिराला थोडस हे आहे, जसं म्हणजे पैसे जसे जमतील, हा जसं
मंदिर तसं करायचं.
हा, तसं तसं करायचं.
म्हणजे बर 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 बर. अ, मग आता हे नऊ दिवसाचे कार्यक्रम काय काय ठेवले होते तुम्ही देवी?
आम्ही सहा वाजता आरती, अ, कधी आम्हाला घडल तसं प्रसाद ठेवला, शेप कधी अ, रा- स- हा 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 फळ फळ हो, फळ ठेवले.
हा हा बर बर केळी जसं जसं काही अ, प्रसाद वगैरे फळ फळावर ठेवले. बर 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 बर
आता हा आज खिचडी भजे ठेवले आणि उपवासाला खिचडी केली अ, ह्याची बगराची.
बर.
हम्म.
हा, आता ह्या देवीच्या पुढे तुम्ही हेही मांडलेलं आहे, होम होमही मांडलेला.
हो, हा, उद्या उभा होईल.
आता ह्या होमामध्ये काय टाकायचा विचार आहे तुमचा?
हा, हम्म, आज
होमाचं सामान आणलेलं असं
म्हणजे
हो, मी ती सगळी
पूर्ण.
बर बर
आणली.
हा,
हा,
ह्याच्यामध्ये बळी वगैरे काही देणार नाही?
नाही नाही नाही.
बर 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 आपण हा बर बर नारळ किंवा बर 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 हा हा हा.
नाही नाही नाही, आम्ही नारळ टाकतो दरवर्षी. हा, नारळ श्रीफळ म्हणून टाकतो. हा, श्रीफळ म्हणून. हा,
आपण अ, पाहिलं
ते मधली लाईट लावा की मामा, मधली लाईट लावा की. नाही लावू दे. पांढरी लाईट लावा.
अ, अनेक भाविक इथं देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. हे या महिलेला आपण बोलू. आत्ताच यांनी देवीचं गाणं म्हणलं. आपल्याला देवीबद्दल काय म्हणायचं आहे?
काही नाही, असंच आनंदून जावं आणि त्यांचा उत्सव मोठा व्हावा एवढीच इच्छा आहे.
हा बर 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 बर. आणखीन एक आलेले आहेत.
त्याने लहानपणापासून कामं केलेली आहेत.